नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात KG news India मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. उदगीर तालुक्यातील मटका गॅंग लातूर जिल्ह्यातून निगडित व्यक्तीवर कठोर कारवाईचे पोलीस अधीक्षकांचे आदेश. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूह उद्घाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत होती. त्यामुळे जिल्ह्यातील मटका जुगार खेळणाऱ्या व खेळविणाऱ्या लोकांविरुद्ध मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करून मटका जुगार चालवणाऱ्या व प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. परंतु काही मटका जुगार चालवणाऱ्यावर वेळोवेळी गुन्हे दाखल करून व प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्यात काही सुधारणा होत नाही. ते लपून छपून मटका जुगार चालवित असतात, परंतु मिळून आले त्यांच्या अशा कृत्यामुळे समाजातील गोरगरीब जनता, मजदूर वर्ग झटपट पैसे कमवण्याच्या आमिषाने बळी पडतात आहेत. जुगारामध्ये पैसे हरवल्याने त्यांचे कौटुंबिक जीवनावर व मानसिकतेवर विपरीत परिणाम होऊन अनेक जनामध्ये निराशा होऊन ते व्यसनाधीन होण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. काही मटका जुगार चालवणारे लोक त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होऊनही ते प्रतिबंधात्मक कारवाई करूनही परत मिळून लपून छपून मटका जुगार चालवित आहेत. त्यांच्या वर्तनामध्ये काहीच फरक पडत नाही. याची गंभीर दखल माननीय पोलीस अधीक्षक लातूर यांचे जिल्ह्यातील मटका जुगार चालवणाऱ्यावर हद्दपारची कारवाई करण्याकरिता ठाणे प्रभारींना आदेशित केले होते. त्यावरून उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाणे हद्दीतील मटका जुगार चालवणाऱ्या इसमाविरुद्ध हद्दपाराचा सविस्तर प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी उदगीर सुशांत शिंदे यांच्याकडे पाठविला होता. यावर नमूद करण्याप्रकारे सुनावणी होऊन उपविभागीय दंडाधिकारी यांनी खालील नमूद क्रमांकावर 1 ते 2 यांना 3 महिन्यासाठी तर अनुक्रमांक 3 ते 8 या 2 महिन्यासाठी लातूर जिल्ह्यातील तडीपारची कार्यवाही केली आहे. अहमद सुरज शेख राहणार वाढवणा बु तालुका उदगीर, सोनील मुजमिक शेख राहणार हाळी तालुका उदगीर, क्रांतिकुमार शिवाजी जोंधळे राहणार वाढवणा तालुका उदगीर, विक्रम विनोद शिंदे राहणार हाळी तालुका उदगीर, फिरोज चांदसाब शेख राहणार वाढवणा तालुका उदगीर, अजय अनिल कज्जेवाड राहणार वाढवणा तालुका उदगीर, अलीम आयुबासाहेब डांगे राहणार वाढवणा तालुका उदगीर, तुकाराम रामकिशन कुंड राहणार वाढवणा, तालुका उदगीर. नमूद इसमांना लातूर जिल्ह्यातील बाहेर निघून सोडण्यात येण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर श्री कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनात वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक BS Gaikwad यांनी नमूद लोकांविरुद्ध सविस्तर हद्दपार प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी उदगीर यांच्याकडे पाठविले होते. त्यांचा पाठपुरावा विभागातील पोलीस अधिकारी अरविंद रायबोले व वाढवणा पोलीस ठाण्याचे सोपेनी सुनील गायकवाड यांनी केला. त्यावर सदर प्रस्तावाचे अवलोकन व सुनावणी अंती विभागीय दंडाधिकारी उदगीर सुशांत शिंदे यांनी नमूद लोकांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 57 प्रमाणे कार्यवाही करून त्यांना लातूर जिल्ह्यातून तडीपार केले आहे. सदर कारवाईच्या माध्यमातून अवैध धंदे चालविणाऱ्या लोकांना लातूर जिल्ह्यातून तडीपार केल्यामुळे अवैध धंद्यांना प्रतिबंध बसवणार असून अवैध धंदे करणाऱ्यांना चांगलाच दणका बसला असून अवैध धंदे करणाऱ्या चांगला जबर बसवणार आहे. KG news Marathi, Latur जिल्हा.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.